आटपाडी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काढल्यानंतर तेथील समाज बांधवांनी मुंबईच्या दिशेने लॉंग मार्च काढलेला आहे आणि या लॉंग मार्चबद्दल महाराष्ट्रातील अनेकांना माहिती नाही आहे, पण 25 ते 30 लोक, महिला पुरुष हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. त्यांची तब्येत खालावत आहे, अनेकांचा जीव धोक्यात आहे. त्यामुळे मी राज्य सरकारला मागणी करतोय की आंबेडकरी अनुयायांची अशा प्रकारे प्रताडणा करणे योग्य नाही. तात्काळ राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने त्यांची भेट घेऊन सांगलीच्या जिल्हाधिकारी असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, तात्काळ प्रशासनाने या आंदोलनाची लॉंग मार्चची दखल घ्यावी आणि कुणाच्याही जीवितास रस्त्याने काही होणार नाही याआधी त्यांचा प्रश्न मार्गी लावावा, त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात. सन्मानाने आमचं अस्मितेचं जे प्रतीक काढलंय ते परत द्यावं आणि ते भव्य प्रमाणात उभा करण्यासाठी, निर्माण करण्यासाठी राज्य सरकारने भूमिका घ्यावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. लॉंग मार्चमध्ये चालणाऱ्या भीमसैनिकांना आव्हान करतो की स्वतःला जपा.